ढगफुटी सदृश अतिवृष्टीच्या मुसळधार पावसात शेतमाल नुकसानीचं पंचनामे करून जगण्याची उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांना शासन धोरणानुसार तात्काळ मदत द्यावी, शेतकरी नेते Manish jadhao. यवतमाळ जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार असा इशारा हवामान खात्याच्या विभागाकडून दिल्यानंतर काल सायंकाळी साडेतीनच्या सुमारास काळी दौलत खान कासोळा महसूल मंडळामध्ये विजेचा कडकडाट, जोरदार वादळी हवा व अतिमुसळधार पावसाने खरीप पिके भुईसपाट होऊन जमीनदोस्त नेस्तनाबूत झाली. शेती आणि शेतमालाचा प्रचंड कधीही भरून न निघणारं नुकसान पावसाने केली शेतकऱ्यांची स्वप्नांची राखरांगोळी. या पावसामध्ये साईजारा येथील चार बकरी वीज पडून मृत्युमुखी पडल्या. सेवादास नगर वडदमध्ये रासायनिक फर्टिलायझर घेऊन जाणारा ट्रॅक्टर शीप नदीमध्ये वाहून गेला. अनेक झाड हवामध्ये उन्मळून पडली. वीज पुरवठा खंडित होऊन जनजीवन विस्कळीत झाले. अनेकांची जनावरे घरापर्यंत पोहोचली नाही. अनेक घरांमध्ये पुरांचे पाणी, जीवनावश्यक वस्तू खराब झाल्या, घराची पडझड झाली. अशी विदारक अवस्था या कालच्या पावसात होत्याचं नव्हतं झालं. या नैसर्गिक अतिवृष्टीच्या आपत्तीत शेतकरी आर्थिक कोंडीत सापडून आर्थिक विवेचने चिंताक्रांत झाला आहे. घेतलेलं कर्ज फेडावं कसं असा प्रश्न निर्माण झाला आहे. सततची नापिकी, कर्जबाजारीपणा व सातत्याने होणार हवामान बदल, नैसर्गिक आपत्तीचे संकट बारोमास कष्टात राहणाऱ्या शेतकऱ्यांचे जगणं हे निखाऱ्यावरचं झालं असून शासनाने तात्काळ उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांचा पीक नुकसानीचं कार्यतत्परतेने पंचनामा करून शासन धोरणानुसार हतबल शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या एन डी आर एफच्या माध्यमातून तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी एक नुकसानीची पाहणी करताना शेतकऱ्याच्या बांधावरून शेतकरी नेते Manish jadhao, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी राज्य शासनाकडे तात्काळ मदतीची मागणी केली आहे. यावेळी बोरी इजारा येथील तलाठी राठोड साहेब शेतकरी उपस्थित होते.
काल सायंकाळी झालेल्या पावसामुळे होत्याचं नव्हतं झालं, होतं नव्हतं शेतकऱ्यांनी सर्व मातीत लावून आज मातीत जाण्याची वेळ या शेतकऱ्यांवर निर्माण झालेली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये सततचा मार आणि वारंवार अशी काहीशी अवस्था यवतमाळ जिल्ह्यात निर्माण झालेली आहे. मुख्यतः कासोळा महसूल मंडळ आणि काळी महसूल मंडळमध्ये काल प्रचंड हव्यासह मुसळधार पावसामध्ये अनेक शेती आणि शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जमिनीची सुपीकता संपून गेलेली आहे. समोर जगावं कसं असा यक्ष प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये जगण्याची उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांना सावरून घेण्याची जबाबदारी एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत देऊन त्यांचा पंचनामा शेतमालाचा नुकसान भरपाईसाठी करून तात्काळ हा अहवाल शासनाला पाठवून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.